पोलीस खात्याला नेहमीच सगळ्यांच्या टीकेचं लक्ष व्हावं लागतं, परंतु कधीकधी त्यांच्या काही अधिकाऱ्यांनी केलेलं कर्तृत्व हे इतकं मोठं असतं की ते बघून सगळ्यांनाच तोंडात बोटं घालावीशी वाटतात. अलीकडच्या काळामध्ये असाच एक प्रतापी पराक्रम केलेला आहे Nashik परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक प्रतापराव दिघावकर यांनी. हा जो काळ आहे हा कांदा बाजारामध्ये येण्याचा आहे. अशा वेळेला दरवर्षी बातमी अशा येतात की कांद्याच्या व्यापाऱ्यांची फसवणूक झाली, कधी द्राक्षांच्या व्यापाऱ्यांची फसवणूक झाली, कधी डाळिंबाच्या तर कधी टोमॅटोच्या व्यापाऱ्यांची <clears throat> टोमॅटोच्या शेतकऱ्यांची फसवणूक झाली, अशाही बातम्या येतात. परंतु गेल्या काही महिन्यांमध्ये मात्र उलट्या स्वरूपाच्या बातम्या येतात. त्या अशा की व्यापाऱ्यांनी ज्या कांदा उत्पादकांना किंवा अन्य फळाचे उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना लुबाडलं होतं त्यांना त्या व्यापाऱ्यांनी लुबाडलेले त्यांचे पैसे परत मिळवून दिले जात आहेत. हा चमत्कार घडवला आहे दिघावकर साहेबांनी. त्यांनी अगदी अलीकडच्या काळात या परिक्षेत्राची सूत्र हाती घेतली, परंतु गेल्या सात महिन्यामध्ये त्यांनी बळीराजाचे थोडे थोडके नव्हे तर एकोणतीस कोटी रुपये परत मिळवून दिलेले आहेत आणि त्यामुळेच त्यांचं सगळीकडे कौतुक होतं आहे. यातला विशेष भाग म्हणजे त्यांनी केलेल्या या पराक्रमाची माहिती नेपाळमध्ये पोहोचली आणि नेपाळची राजधानी असलेल्या काठमांडूमधील एका व्यापाऱ्याचे चांदवडच्या व्यापाऱ्यांनी बुडवलेले साडेसहा लाख रुपये त्यांनी त्या व्यापाऱ्याला परत मिळवून दिलेले आहेत. एका बळीराजाचा पुत्र असलेल्या दिघावकर साहेबांनी बळीराजाच्याच मेहनतीचा आणि कष्टाचा पैसा त्याला परत मिळवून देण्यासाठी जी काही अतुलनीय कामगिरी बजावली त्याच्याबद्दल वेध वृत्तवाहिनीनं त्यांच्याशी साधलेला हा मनमोकळा संवाद.
Nashik जिल्ह्याला आपण कांद्याचं आशिया खंडाचं कोठार असं म्हणतो. अब्जावधी रुपयाचा कांदा या ठिकाणी पिकतो आणि मग त्याचा व्यापार होतो. आणि दरवर्षी आपल्या कानावर अशाही बातम्या येतात की कांदा व्यापाऱ्यांची लाखोची फसवणूक झाली, कोट्यावधींची फसवणूक झाली. असाच प्रकार द्राक्ष उत्पादकांच्या बाबतीमध्ये होतो, डाळिंब उत्पादकांच्या बाबतीमध्ये होतो. परंतु यावर्षी उलट्या बातम्या यायला लागल्या की भारतातल्या किंवा भारताबाहेरच्याही लोकांनी Nashik जिल्ह्यातल्या कांदा व्यापाऱ्यांचे आणि डाळिंब अन्य शेतकऱ्यांचे जे कोट्यवधी रुपये फसवणुकीनं लुबाडले होते त्यांचा शोध घेतला गेला, त्यांना अटक केली गेली आणि ते पैसे मूळ शेतकऱ्यांना परत मिळवून दिले. तर अशा प्रकारची ही घटना गेल्या अनेक दशकांमध्ये Nashik जिल्ह्यात प्रथमच घडते आहे आणि याचं सगळे श्रेय आहे Nashik परिक्षेत्राचे जे पोलीस महानिरीक्षक आहेत ते प्रतापरावजी दिघावकर साहेब यांना ते श्रेय जाते. आपण आज त्यांच्याशी संवाद साधणार आहोत तर याच बाबतीमध्ये. दिघावकर साहेब नमस्कार.
नमस्कार.
Vedh News आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मला सांगा, हे सुरुवात कशी झाली या सगळ्या प्रकरणाची?
धन्यवाद. मी ज्यावेळेस Nashik परिक्षेत्राचा पदभार स्वीकारला तिसऱ्या दिवशी दिंडोरी तालुक्यातलं एक वृद्ध जोडपं माझ्याकडे आलं आणि ते त्यांची जवळपास तीन साडेतीन एकर द्राक्षाची शेती होती. दोन हजार सतरामध्ये त्यांनी दहा लाखाचे द्राक्ष विकले आणि व्यापाऱ्यांनी त्यांना चेक दिला दहा लाखाचा आणि व्यापाऱ्याच्या अकाउंटवर एकही पैसा नसताना त्याने तो चेक दिला आणि तो चेक बँकेत बाउन्स झाला. मग ते वृद्ध जोडपं पोलीस स्टेशनला गेलं. पोलीस स्टेशनने सांगितलं की हा चेक बाउन्स झालेला आहे, हे दिवाणी स्वरूपाचं मॅटर आहे, आमचा त्याच्याशी काही संबंध नाही, तुम्ही दिवाणी कोर्टात एकशे अडोतीस निगोशिएबल इन्स्ट्रुमेंटेशन ॲक्टप्रमाणे केस करा आणि त्यांना तिथून पोलीस स्टेशनमधून परतून लावलं. मग त्यांचे काही जवळचे नातेवाईक काही वकील होते, त्या वकिलांकडे गेले. तर वकिलांनी त्यांना सांगितलं की तुमचा दहा लाखाचा चेक जो बाउन्स झालेला आहे त्याच्या दहा टक्के तुम्हाला कोर्ट फी स्टॅम्प्स तुम्हाला कोर्टात भरावे लागतील, म्हणजे तुम्हाला एक लाख रुपये परत कोर्ट फी स्टॅम्प म्हणून तुम्हाला भरावे लागतील. त्यावेळेस तुमची केस त्या ठिकाणी चालू होईल आणि वकिलाचा खर्च पंचवीस ते पन्नास हजारापर्यंत जाईल. ते वृद्ध जोडपं माझ्याकडे भेटायला आलं आणि त्यांनी त्यांची कैफियत सांगितली. खरं जर एखाद्या व्यापाऱ्याच्या अकाउंटवर पैसे नसताना तो जर चेक देत असेल आणि तो चेक बाउन्स होत असेल तर हे फसवणुकीचा प्रकार आहे, नाहीतर अन्याय आणि विश्वासघात करण्याचा प्रकार आहे. त्याच्यासाठी भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे सहा किंवा चारशे वीस प्रमाणे कारवाई करता येते. पण दुर्दैवाने गेल्या दहा वर्षात अशा कारवाया व्यापाऱ्यांविरुद्ध झाल्या नव्हत्या. त्यामुळे रात्रभर मी त्या दिवशी झोपलो नाही, कारण जाताना ती वृद्ध स्त्री बोलली की साहेब, तीन वर्षापासून डोळ्याला डोळा लागत नाही आणि माझ्या मुलीचं पण लग्न थांबलेलं आहे, फार वाईट परिस्थिती आमची आलेली आहे आणि आता तर पोलीस स्टेशनच्या गेटवरून आम्हाला हुसकून लावतात. त्या दिवशी मी पण शेतकरी आहे, एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि त्या दिवशी मी ठरवलं की आपण या लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे, बळीराजासाठी काहीतरी केलं पाहिजे. कोणी जर त्यांच्या कष्टाचा, घामाचा, रक्त आटून आणलेला पैसा त्याच्यावर कोणी दिवसाढवळ्या जर डल्ला मारत असेल, दरोडा टाकत असेल तर आपण सुद्धा ही वर्दी घालण्यासाठी फार योग्य आहोत असे मला वाटत नाही. मी दुसऱ्या दिवशी एक सर्क्युलर काढलं त्यांना सांगितलं की सर्व शेतकऱ्यांचे जे बुडालेले पैसे असतील, व्यापाऱ्याने बुडालेले पैसे असतील, व्यापाऱ्यांना आठ दिवस द्या, नाहीतर कलम चारशे वीस चारशे सहा प्रमाणे गुन्हे दाखल करा, अटक करा. त्यांच्या ज्या महागड्या गाड्या असतील, फॉर्च्युनर असतील, ऑडी असतील, त्या पण जप्त करा. आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी जवळपास मी दहा बारा व्यापाऱ्यांना ह्या गुन्ह्यांमध्ये अटक केलं. आणि सांगायला अभिमान वाटतो की जवळपास आत्तापर्यंत शेतकऱ्यांचे पाच जिल्ह्यातले द्राक्ष उत्पादक असतील, डाळिंब उत्पादक असतील, कांदा उत्पादक असतील, केळी उत्पादक असतील, कापूस उत्पादक असतील, जवळपास एकोणावीस कोटी रुपये शेतकऱ्यांचे परत मिळालेले आहेत. आणि जवळपास दोनशे सहा गुन्हे आम्ही दाखल केले आहेत. आणि सर्व माझ्या अधिकाऱ्यांना मी सांगितलं की शेतकऱ्यांचा घामाचा, कष्टाचा रक्त आटून कष्टाने उभा केलेला पैसा जर कोणी गिळंकृत करत असेल तर तो कायद्याने आपला एक नंबरचा शत्रू आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ही चळवळ आम्ही सुरू केली. आणि सांगायला अत्यंत आनंद वाटतो की मी चार्ज घेतल्यापासून गेल्या सात महिन्यात एकही शेतकऱ्याचा चेक बाउन्स झालेला नाही, हे सांगायला आनंद वाटतो. या गोष्टीची ख्याती भारताबाहेर गेली. नेपाळमध्ये एक राजाराम रेग्मी नावाचा एक व्यापारी माणूस, त्याने ऑनलाईन एक चौधरी नावाच्या चांदवडच्या व्यापाऱ्याकडे कांदासाठी साडेसहा लाख रुपये दिले आणि ऑनलाईन त्याने ते सर्व पेमेंट केलं. नंतर हा रमेश कसरू चौधरी जो कांदा व्यापारी होता, त्याने काही दिवस त्या काठमांडूचा व्यापारी राजाराम रेग्मीचा फोन ब्लॉक केला. नंतर तो तपास करत आला, त्याला चेक दिले गेले साडेसहा लाखाचे, ते सर्व चेक बाउन्स झाले. आणि त्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून समजलं की Nashik परिक्षेत्राचे आय जी प्रताप दिघावकर हे ज्या ज्या लोकांची फसवणूक झालेली असते त्यांना ते मदत करतात. मी नगरला वार्षिक निरीक्षणासाठी गेलो होतो, त्यावेळेस ते माझ्या ऑफिसला आले. माझा जो assistant reader P S I Nimse यांना भेटले आणि निमसेने मला फोन करून सांगितलं की साहेब, काठमांडूवरून एक व्यापारी आलेला आहे, त्याची साडेसहा लाखाची फसवणूक झालेली आहे आणि आता जो चौधरी नावाचा व्यापारी आहे त्याला दमबाजी करतो की तुला बघून घेईल, तू इथून पस परत कसा जातो.
तर मी त्यांना सांगितलं की तुम्ही माझा निरोप चांदवडच्या पी आयला द्या की ह्या माणसाचे पैसे मिळाले पाहिजेत, नाहीतर आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत त्याचा एफ आय आर घ्या आणि जो ज्याने पैसे बुडवले आहेत रमेश कचरू चौधरी त्याला ताबडतोब अटक करा. ज्या ज्यावेळेस हा निरोप त्या व्यापाऱ्याला गेला त्यावेळेस त्याने संध्याकाळी त्या काठमांडूच्या रेग्मी नावाच्या व्यापाऱ्याचे सर्व पैसे परत केले. दुसऱ्या दिवशी तो पोलीस स्टेशनला आला, काठमांडूचा व्यापारी. अक्षरशः त्याच्या डोळ्यात अश्रू होते आणि त्याने सांगितलं की इतकं चांगलं काम करणारं पोलीस मी माझ्या आयुष्यात बघितलेलं नाही आहे आणि खऱ्या अर्थाने गरिबांना न्याय देणारं पोलीस दल हे महाराष्ट्राचं पोलीस दल आहे. आणि फक्त तुम्ही Nashik पोलीस दलाचं नाही तर मी महाराष्ट्र पोलीस दलाचं अंतःकरणपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. जर प्रत्येक पोलीस कर्मचाऱ्याने महाराष्ट्रातल्या एक एक दिवसातून एक एक चांगलं काम केलं, प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्याने किंवा पोलीस जवानांनी दिवसातून एक चांगलं काम केलं तर महाराष्ट्र पोलीस हे जगातलं एक नंबरचं पोलीस होईल, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
साहेब, पण आता याच्या आधी ज्यांची फसवणूक झाली आणि ज्यांच्या बाबत काहीही कारवाई झाली नाही, तर मग ही चूकच झाली नाही का पोलीस दलाची त्या त्या वेळच्या?
आणि मागे काय झालं मी त्याच्याबद्दल वक्तव्य करणार नाही किंवा आज
पण असे जर मागचे कोणी आले तर तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा.
मी दोन हजार दहा पासून बुडालेले पैसे काढून देण्याचा प्रयत्न करतो आहे आणि दोन हजार दहा पासूनचे बऱ्याचशा लोकांचे पैसे मी वसूल करून दिलेले आहेत.
अच्छा,
कारण शेतकरीचा आवाज ऐकणारी कुठली यंत्रणा अस्तित्वात नव्हती, कारण दोन हजार दहा पासून कसल्याही प्रकारचे गुन्हे दाखल होत नव्हते. परंतु याच्या पुढे शेतकऱ्याची जो फसवणूक करेल त्याची माझ्याशी गाठ आहे, हे मी वेध वाहिनीच्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो की शेतकऱ्यांची फसवणूक करू नका, त्यांचा हक्काचा घामाचा पैसा तुम्ही त्यांना द्या. समजा कधी कधी व्यापारात तोटा होतो तर व्यापाऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी दोघांनी तो तोटा सहन झाला पाहिजे, पण एकही पैसा शेतकऱ्यांचा आम्ही देणार नाही आणि फॉर्च्युनरमध्ये फिरू आणि ऑडीमध्ये फिरू हे दिवस त्यांनी आता विसरले पाहिजे.
तुमच्याकडे समजा दहा सालाच्या नंतरचे जर कोणी असे आले तर अजूनही तुम्ही त्यांना न्याय द्या.
शंभर टक्के.
अच्छा, त्यांनी कसा संपर्क करायचा आपल्याशी?
त्यांनी फक्त हाताने एक अर्ज करायचा, पावत्या द्यायच्या आणि चेक बाउन्स झाले असतील तर ते चेक द्यायचे.
हां,
एकशे अडतीसची सिव्हिल कोर्टातली केस वेगळी आहे आणि आमची जी क्रिमिनल प्रोसिडिंग आहे ती वेगळी आहे.
बरोबर आहे. अच्छा,
बऱ्याचशा लोकांचा गैरसमज आहे की एकशे अडतीसची केस कोर्टात झाली म्हणजे केसचा विषय संपला. तो सिव्हिल अँगल आहे, पण क्रिमिनल अँगल हा पोलिसांबरोबर आहे आणि क्रिमिनल केस हे आम्ही चालवणार, चार्जशीट टाकणार, प्रॉपर्टी रिकवर करणार.
बरोबर आहे.
अच्छा. सगळ्यात मोठी रक्कम कुठल्या शेतकऱ्याची होती? आता एकोणीस कोटी हे सगळे असे कलेक्टिव्हली झाले, असं आठवतं का तुम्हाला?
जो आय जीचा ऑपरेटर आहे गाडीमध्ये बसणारा खिराडकर, त्यांचे सव्वीस लाख बुडाले होते, त्याच्यापैकी तेवीस लाख त्यांना मिळाले.
बरं बरं. वा
आणि माझं पेपर कटिंग दाखवून दिंडोरीमध्ये एकाच दिवसात जवळजवळ छप्पन्न लाख रुपये गुडगावच्या व्यापाऱ्यांनी आर टी जी एस करून पाठवून दिले.
वा. नुसतं कटिंग दाखवतं तुमचं, तुम्ही केलेल्या कारवाईचं.
हो हो.
वा. पण आता शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी असं तुम्ही सांगाल एक पोलीस अधिकारी म्हणून व्यवहार करताना?
शेतकऱ्यांपेक्षा मी महाराष्ट्र शासनाला एक प्रस्ताव दिला होता की ज्यावेळेस तो व्यापारी चेक देतो त्यावेळेस त्याने त्याचं बँकेच्या पासबुकची कॉपीसुद्धा दिली पाहिजे की एवढी शिल्लक आहे.
हां. हो.
नंबर दोन, दोन पैसे शेतकऱ्याला कमी मिळाले तरी चालतील, पण विश्वासू व्यापाऱ्यांशी त्याने व्यवहार करायला पाहिजे. आणि व्यापाऱ्याच्या गावचा पत्ता, त्यांना ओळखणारे येथले दोन माणसं, त्यांच्या गावातले दोन संबंधित माणसं, अशी माहिती त्यांनी पोलीस स्टेशनला दिली पाहिजे.
अच्छा. कारण अनेकदा होतं कसं की व्यापारी राहतो उत्तर प्रदेशातल्या खेड्यात, त्याची कंपनी नोंदवलेली असते कानपूर किंवा नोएडाच्या इथे, आणि ज्या बँकेतून व्यवहार होतो त्या बँकेची शाखा कुठेतरी दिल्लीतली असते. म्हणजे तुम्ही फिरतच बसायचं, पत्ता कुठे, घरचा कुठे, दुकानाचं कुठे, बँक कुठे, मग त्याच्यात कोणी इंटरेस्ट घेत नाही.
आता फरक पडलेला आहे. शेतकऱ्यांनी त्याचं बँकेचं पासबुकमध्ये रक्कम शिल्लक आहे का ती बघितली पाहिजे, त्याची झेरॉक्स घेऊन ठेवली पाहिजे.
हां.
कारण म्हातारी मरायचं दुःख नाही, पण काळ सुखावता कामा नये.
पण साहेब याच्यात असं मला एक सजेस्ट करावं असं वाटतं की पूर्वी कसं होतं की चेक टाकणार, मग तो क्लिअरिंगला जाणार, आठ दहा दिवस जायचे. आता निफ्टी आहे तुमच्याकडे, आर टी जी एस आहे, की व्यापाऱ्याने फक्त त्याच्या बँकेला फोन करून सांगायचं की बाबा यांच्या नावे एवढे एवढे पैसे रिलीज करा, असं नाही करता येऊ शकणार
हो हो, आर टी जी एस व्हायला लागले, आर टी जी एस व्हायला लागले.
व्हायला लागलं. तर तुमच्याकडे द्यायचं म्हणजे तुमच्या या ऑफिसमध्ये आणून द्यायचं का लोकल पोलीस स्टेशनला त्यांनी तो अर्ज द्यायचा?
मी सकाळी दहा वाजेपासून रात्री सात वाजेपर्यंत सर्वांना व्हिजिट देतो.
अच्छा.
मी माझ्या पस्तीस वर्षाच्या नोकरीमध्ये भेटण्याची वेळ चार ते पाच असा बोर्ड मी पहिला काढून फेकतो.
बरं.
मला कोणीही कधी भेटू शकतं.
वा.
आणि तसंच मी माझ्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्हाला संकटात सापडलेला माणूस कधी भेटेल, भेटण्याची वेळ, व्हिजिटिंग आवर्स हे काढून फेका.
बरोबर.
फार चांगलं. दिघावकर साहेब, आपलं मनपूर्वक अभिनंदन. आपण महाराष्ट्राचे जे पोलीस दल आहे ते अधिकाधिक जनता विमुख केलं आहे. अनेक गोरगरिबांना अत्यंत त्यांचे पैसे परत मिळवून देऊन दिलासा त्यांना दिलेला आहे. आपल्या या कामात Vedh News वाहिनीतर्फे मी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपल्याला असंच उत्तरोत्तर वाढतं यश मिळो अशी शुभेच्छा प्रदान करतो. धन्यवाद.
जय हिंद.